नमस्कार, मुग्ध मराठी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उद्यापासून सुरू होणार आहे नवरात्र. अगदी मान्य आहे, नवरात्र म्हटलं की आपल्यासमोर येतो फक्त गरबा, परंतु मित्रांनो तसं नाहीये. यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपणारा एक खेळ आहे ज्याला भोंडला, HADGA अशा विविध शब्दांचं वर्णन केलं आहे. आता HADGA म्हणजे काय, तर हा एक पर्जन्य विधी आहे. हस्तग म्हणजे सूर्य, तो हस्त नक्षत्रात जातो तो ह्या विधीचा काळ होय. हस्त नक्षत्रात हत्ती पाण्यात बुडेल इतके पाणी बरसावे म्हणजे पाऊस पडावा अशी समजूत आहे. हे व्रत त्या समजुतीशी निगडीत आहे. अश्विन महिन्यात हस्त नक्षत्राचा आरंभ होतो त्या दिवसापासून पुढचे 16 दिवस किंवा नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत हादग्याच्या निमित्तानं मुली एक खेळ खेळतात. या खेळाला HADGA किंवा भोंडला असेही नाव आहे. हादग्याच्या खेळात जमिनीवर किंवा पाटावर रांगोळीने किंवा धान्याने हत्तीचे चित्र काढतात आणि त्याला रंगीबेरंगी फुलांच्या माळा घालून त्या हत्तीला सजवतात. कधी हत्तीला रांगोळीच्या ठिपक्यांची झुलही घालतात, तर हत्तीच्या भोवती फेर धरून मुली विशिष्ट गाणी म्हणतात, त्याला हादग्याची गाणी असंही म्हटलं जातं. येस, मनात आलं ना, अगदी बरोबर. ऐलम्मा पैलम्मा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. अगदी बरोबर. हे तर सगळ्यात प्रसिद्ध असं गाणं आहे. 16 दिवसांच्या कालावधीत रोज एकेका गाण्याची भर पडते, म्हणजे पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी एक, दोन असं करत 16व्या दिवशी 16 गाणी म्हटली जातात. या 16 दिवसात मुली आळीपाळीने एकमेकींच्या घरी जमून हा गाणी गाण्याचा कार्यक्रम करतात. जिच्या घरी HADGA तिच्या घरी खिरापत असते. गाणी जशी वाढतात तशा खिरापतीही वाढतात. खिरापतीसाठी रोज वेगळा पदार्थ असल्यामुळे 16व्या दिवशी 16 पदार्थांची खिरापत असते. खिरापत वाटण्यापूर्वी ती कोणती हे ओळखण्याचा एक सुंदर कार्यक्रम असतो. त्यावेळी कोडी घातली जातात, प्रश्नोत्तरे होतात आणि त्यातून ती खिरापत ओळखायची असते. हे खूपच मनोरंजक असतं. हादग्यांच्या गाण्यातून पावसामुळे होणारा आनंद व्यक्त होतो. HADGA हे एक व्रत आहे. स्थलपरत्वे त्यात फरक आढळतो. काही ठिकाणी या व्रतात केल्या जाणाऱ्या पूजेसाठी 5 गोटे घेऊन त्यांची पाना फुलांनी पूजा करतात, तर काही ठिकाणी HADGA म्हणजे अगस्त्याच्या झाडाची फांदी रोवून तिच्या भोवती फेर धरतात. काही ठिकाणी शंकर पार्वती आणि गणेश यांची स्थापना पूजेसाठी केली जाते. यावेळी भुलाबाईची म्हणजेच पार्वतीची गाणी गायली जातात. गुजरातमधील गरब्याचे मूळ या गाण्यात आहे असं एक मत आहे, मला माहिती नाही बरं.
पण असं म्हणतात. आता ही मुळात 16 गाणी असून ती कोणती, त्यातली काही गाणी आपण पाहूया. बघा बरं, आठवतात का? मगाशी म्हटलं तसं, ऐलम्मा पैलम्मा गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, या पद्धतीनं. किंवा आपल्या नवरा कसा आहे हे जर आपल्या मैत्रिणीला सांगायचं असेल तर ती कसं म्हणते, श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं, वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणत त्याने खेळायला घेतले. बघा, त्यावेळी मुली लहान होत्या, त्यामुळे आपल्या नवऱ्याची किंवा मैत्रिणीच्या नवऱ्याची छेड कशी काढायची हे या गाण्यातनं आपल्याला पाहतं. किंवा एखादी नवीन जी सून असते ती आपल्या सासूला विचारते की सासूबाई मी माहेरी जाऊ का, मला माहेरी जायचं आहे. तर ते वर्णन या गाण्यात येतं. सासू म्हणते, सुनबाई कारल्याचा वेल आधी लाव आणि मग माहेरी जा. मग सुनबाई तिला म्हणते, सासूबाई कारल्याचा वेल तर मी लावलाय, आता तरी मला माहेरी जाऊ दे. या अशा पद्धतीनं ते गाणं कितीही वाढवत नाही तर शेवटी सासूबाई काय त्या सुनेला माहेरी पाठवत नाही. आणखीन पुढे गेलं तर कृष्णाशी संबंध आहे, त्याचीही मजा आपल्याला घेता येते. काय तर म्हणे त्यातनं त्या मुली किंवा ती घरातली स्त्री जी आहे ती किती सुगरण आहे, काय काय पदार्थ करू शकते हे वर्णन येतं. काय येतं तर हरीच्या नैवेद्याला केली जिलबी, ती जिलबी बिघडली. आता ते गायचं असतं, मी काही गात नाहीये, पण त्यातलं उरलं पीठ त्याने तिचं केलं थालीपीठ. बघा, आणि नेऊन वाढलं पानात. आता कोणाच्या पानात वाढणार आहे ती, लक्षात आलं असेलच. अशा मजा या हादग्याच्या गाण्यातनं आपण घेत असतो, घेऊ शकतो. खरोखरच आपली संस्कृती किती महान आहे, या संस्कृतीकडे पुन्हा एकदा नव्यानं आपण पाहिलं पाहिजे. आणि गुजरात तर आपला आहेच, पण आपला महाराष्ट्रही आपल्याला विसरता कामा नये, त्याकडेही आपण पाहिलं पाहिजे. गरब्याच्या बरोबर 9 दिवस हादग्याची गाणी आपण म्हणूया. तुम्ही म्हणा, आम्ही सहकार्य करू. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या कमेंट्स द्यायला तुम्हीच विसरणार नाही. तर धन्यवाद.